तर गाईज, इथे आमच्या गिशूच्या बड्डेची तयारी चालू झालेली आहे. तर आम्ही इथे रिटर्न गिफ्टसाठी बघा काय आणलेले आहेत. आता ते पॅक करून घेतात सगळीजण. तो काय आहे? अजून दाखव. हा काय आहे? काय आहे? अजून अजून दाखव. हा, तू काय काय बघतो? तू काय काय बघतोस सांग लवकर. अजून काय बघतोस? मस्त ना रिटर्न गिफ्ट? भारी आहेत रिटर्न गिफ्ट, सर्वांना आवडतील. आई बर्थडे सेलिब्रेशन आता चालू होणार आहे आमच्या गिव्याचा, म्हणजेच आमच्या लाडक्या गिशूचा. बोल की. ही बघा आमची प्रिन्सेस. आमच्या गिशूच्या बर्थडे निमित्त आम्ही इथे रॅशनचं किट वाटप करणार आहोत. तर इथे आम्ही ते किट बनवून घेतलेले आहेत हाय मॉलमध्ये. तर एवढे बनवलेले आहेत.
आम्ही सगळ्यांच्या वरती स्टिकर पण लावणार आहोत विशूच्या बर्थडेचा. इकडे रेशन बघा, तिथे अख्खा भरलेला आहे. काहीच आता दुपार झालेली आहे आणि इथं सगळं रेडी झालेलं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही, बॅनर बिनर सगळं झालंय आणि इथं सगळा आपला रेशन आहे. नंतर तो द्यायचे, वाटप करायचे. किती आला काम होतं का नाही? होतं का? एवढं सोडले, एवढी जण बसले ना, एवढं सोडले.
लसूण बारीक आहे.
हो नाही, ब्लॉग ब्लॉग करतो ब्लॉग. बाबा मला ना पट हातान पण नाही ना. येऊस झाले. ए, इथं काय फोन बघायला आली का तू? हा, तरी आपली मामीस इकडं बघ, मामीस इथं बघ, मामीस इथं, मम्मी इथं, मामीस इथं, आई सगळी बसले काम करायला ना. त्यांनी त्यावेळी ऊसाच सोडले ऊसा. काय बोलायचं आई? दादा दुसरे घरान, मामांचे दुसरे घरान सामान ठेवलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही. सगळ्यांना द्यायला ठेवलंय रेशन अख्खं इथं अख्खं भरून ठेवले. नंतर संध्याकाळी द्यायचे आहे सगळ्यांना. आणि आता मी चाललो घरात. आज बड्डे ना, हॅपी बर्थडे. किती फोन बघत. मंडपचं काम चालू आहे आणि इकडे पाऊस आले. काही काहीच पाऊस आले. मम्मी इकडे आली काम करून आणि आता मंडपचं काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी. तिथं मंडपचं काम चालू आहे आता. खुर्च्या आणि इथं सगळं आता मंडपचं काम चालू आहे. इथं बॅनरचं काम चालू आहे आणि इकडं सगळा भाजीचा काम झाला का मामी?
झालं का? केवढा टाइम लागतो? का चालू ना असून नाही काय होत. कुठं जाणार आहे? युट्यूब. मावशी बरी आहेस ना? सगळं काही तिथं सगळं काम चालू आहे. तिकडं भाजी बनवताना अजून तिथं भाजी बनवणार आहे ना आता. आणि अजून एक लागेल म्हणून आम्ही चाललो पाड्यावा. तुम्हाला भेटू पाड्यावा. आता इथून आम्ही सिलेंडर घेतो. ह्यो आमचा संपलेला सिलेंडर आहे, इथून भरलेला सिलेंडर घेतो आहे आणि जातो घरी. तर पैसे सगळ्यांना.
बघा बर्थडे गर्लला आमच्या भूक लागलेली आहे. काय खाते किशू? काय
सँडविच.
कुणी आणले तुला?
पप्पानी.
वितनी पण खाल्लेला आहे त्या एक बाईट. आता संध्याकाळी मी बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत, बाहेरच करायचं आहे बर्थडे. तर आमचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
तुझा ना बर्थडे.
आता डेकोरेशन चालू झालेलं आहे आणि पाऊस पण थांबलेला आहे. बघू आता कसं बर्थडे सेलिब्रेशन होतं आमचा गिशूचा. इथे आमच्या भाज्या आता रेडी झालेल्या आहेत. ते चणा डाळ मशरूम आहे, तसेच वाटाणा पनीर सुद्धा आता रेडी झालेलं आहे. आणि इथे आता भात घातलेला आहे, वरण करायला सुरुवात केलेली आहे. बाबा आले, आईचं बसलेले आहेत. तर गाईज आज माझ्या मुलीचा वाढदिवस आहे. तर आता संध्याकाळ झालेली आहे, तर मी तयारी करून घेतलेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, मी अशा प्रकारे रेडी झालेली आहे. आणि मी कशी दिसते नक्कीच तुम्ही सांगा आणि आमचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा. हाय, आता मी आधी झालेली आहे आणि बघू शकता फोटोशूट बाहेर चालू झालेला आहे गिशूचा. तर आता आम्ही पण फोटो काढून घेतो थोडेसे. चला
गिशू गिशू स्माइल.
बघ इथे स्माइल बेटा. बेटा माझ्या इथे बघ, इथे बघ कॅमेरामध्ये इथे स्माइल. वेट.
नॉर्मल मान वरती घे.
आता इथे आता आई आलेल्या आहेत तयारी करून. सलोनी आलेली आहे, ऋतू आले बघ जा खोलीने. सगळे आले आहेत, आमची फॅमिली आलेली आहे. चिटू काय काय की दीदीच्या बर्थडेला आले, दीदीच्या बर्थडेला आले. ची ची सिया कुठे आहे मग?
आणि ते ताई ताई सुद्धा तयारी करून आलेले आहेत. तेव्हा मी इकडे बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे, बघू शकता. इथे आमचा डेकोरेशन झालेलं आहे तयार. ताई बसलेले आहेत. गौरी मम्मी कुठे आहे? इथे इथे अनिल भाऊ, त्यांची मिसेस, त्यांची मुलं आलेली आहेत बर्थडेला किशूच्या.
ड्रेस सोड, हात नीट, हात नीट कर. हा, समोर बघ. स्माईल ठेव.
Happy birthday to you. Happy birthday. आपल्या इथे रिटर्न गिफ्ट आलेले आहे, आपण तिथे ठेवायचे आहेत.
गाईस, बघू शकता, पाचवी आईस्क्रीम, पाचवी. मोजून पाच खाल्या, मोजून पाच, मोजून पाच खाल्या. बघू शकता काय काय खाले. मोजून पाच आईस्क्रीम खाल्या, बघू शकता. इथे तीन आहेत.
हाय. हा बाबा, बाबा, तुझा वाढदिवस आहे. हा, एक नंबर, एक नंबर. इथून आपली एंट्री चालू होते आणि लास्ट पर्यंत इकडे सगळी माणसं आहेत, बघू शकतो. गाईस, पब्लिक बघू शकतो तुम्ही, सगळी पब्लिक आहे. इकडं पण आहे लास्ट पर्यंत.